लोकशाही आघाडी यशवंत आघाडी एकत्र या, या निवडणुकीला एक एक होते या शहराचे मूलभूत प्रश्न सोडवण्याकडे या दोन्ही आघाड्यांचा कल राहील आणि शहरातल्या जनतेचा एकंदर कल त्यांच्या मनातली भावना या सर्वांच्या विचार सर्व एकत्र आहोत या आपल्याला या माध्यमातून खात्री निसू या शहराच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम करू अशा मुलांची खात्री या माध्यमात आम्ही देतो एक सर्वात महत्वाचा मुद्दा शांतता आणि या शहरामधला विकासाचा काम या शहरातल्या सर्व जनतेने करावं ही भूमिका आणि जे पाण्याचा प्रश्न आहे आपल्या जाणवत नाही पण भविष्यात अडचणीसाठी प्रयत्न करते लोकसंख्येचा स्वच्छतेचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न आहे त्याचप्रमाणे पार्किंगचा प्रश्न मोठा आहे असे अनेक प्रश्न आम्ही समोर होणार कारण अलीकडच्या काळात म्हणजे वाहनाची संख्या मोठ्या प्रमाणात आज येणार दोन हजार छप्पन साल ध्यानात ठेवून फेस्टोच्या माध्यमातून मग पाणीपुरवठा असेल ड्रेनेजी ले असेल आता पार्किंगचे विषय असतील शैक्षणिक विषय असतील किंवा या कराड शहरातील व्यापाऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत आज सर्वार्थानं मूलभूत नागरी सुविधा असतील तसेच कराडसाठी एक स्वयंपूर्ण शहर बनण्याच्या दृष्टिकोनातून सोलो पार्कची आमची कसता आहे घर कसण्याचे प्रश्न आहेत आमचे स्वच्छ संरक्षण असेल आज माझ्या वसुंदरासारख्या या ठिकाणी प्रदूषणाच्या बाबत विषय असतील किंवा नगरपालिकेचं प्रशासन अतिशय योग्य पद्धतीने चालवण्यासाठी ई गव्हर्नन्स असेल आणि हा प्रशासनाचा कारभार नगरपालिका जे आता आर्थिकदृष्ट्या तोट्यात असलेली नगरपालिका आज स्वतः स्वावलंबी बनवून सक्षमपणे कशा चांगल्या पद्धतीने गावाचा कारभार करेल या दृष्टीकोनं आमचा प्रयत्न आहे